महोदय, बोलू द्या, पहिल्यांदाच उभा राहिलोय.
एक मिनिट, एक minute. 2 minutes sir, wrap sir, wrapping 30 seconds.
आपल्या ज्या शेवटचा अध्यक्ष महोदय, शेवटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
Last, last, एक मिनिट, जल्दी बोलो.
माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेचे मी सर्वप्रथम आभार मानतो. जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासामुळे मी आज या ठिकाणी लोकसभेमध्ये पोहोचू शकलो. मी आदरणीय वित्तमंत्री निर्मला सीतारामजी यांचे देखील अभिनंदन करतो की त्यांनी सलग 7 वेळा अर्थसंकल्प या ठिकाणी देशाचा मांडलेला आहे. आदरणीय अध्यक्षजी, आपल्या माध्यमातून मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की माझ्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरलो त्यावेळेस मला दुधाच्या बाबतीत अनेक लोकांच्या वेदना जाणवल्या आणि माझ्या पहिल्याच भाषणाला या ठिकाणी मला बोलण्याची संधी आपण दिली. आमच्या नेत्या आदरणीय गटनेत्या सुप्रियाताई यांच्या माध्यमातून मला ही बोलण्याची संधी उपलब्ध झाली. अध्यक्ष महोदय, भारत देश हा एक काळ कृषीप्रधान देश म्हणून या भारत देशाकडे आपण पाहत होतो. त्या भारत देशामध्ये शेतीला जोडधंदामधून आपण शेतीला जोडधंदा दूध धंद्याकडे आपण पाहत असतो. आज भारत देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतात आणि सरकार एका बाजूला म्हणतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. तर आपण त्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना जर करणं आवश्यक आहे तर शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो तो म्हणजे दूध धंदा, त्या दुधाला आपण योग्य असा भाव दिला पाहिजे. आज दुधाचा उत्पादन खर्च जर आपण पाहिला 40 ते 41 रुपये लिटर दुधाचा उत्पादन खर्च आहे. गाईच्या आणि म्हशीचा दुधाचा उत्पादन खर्च 55 रुपये आहे. तरी किमान आधारभूत किमतीच्या कक्षेत आणलं जावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, <clears throat> दुधाला MSP मिळावी ही आमची आग्रही मागणी आहे. कारण सध्या महाराष्ट्रात दुधाला 32 ते 35 रुपये दरम्यान भाव मिळतो. त्यामध्ये 5 रुपये अनुदान म्हणजे 30 रुपये भाव आणि 5 रुपये अनुदान, ते सुद्धा अनुदान योग्य वेळी मिळत नाही. कारण हा भाव शेतकऱ्यांना न परवडणारा भाव आहे. एकीकड शेती व्यवसाय कोलमडत असताना माझ्या शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आमची एकच मागणी आहे, केंद्र सरकारने दूध MSP किमान आधारभूत किंमत अंतर्गत कायदा आणून कृषी मूल्य आयोगासारख्या एखाद्या सुनिश्चित यंत्रणेच्या माध्यमातून त्यासाठी योग्य दर निर्धारित करणे अत्यंत आवश्यक आहे. दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या आर्थिक लूट रोखण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची उपयोगी पडू शकेल. पशुखाद्याच्या किमतीत सुद्धा अध्यक्ष महोदय आपण पशुखाद्याच्या किमती हा यावर निर्बंध घालणं गरजेचं आहे. कारण एका बाजूला आपण पाहिलं जातं की दुधाचा भाव मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचा पगार आणि पशुखाद्याचे रेट वारंवार दिवसेंदिवस वाढत चाललेले. 4-5 वर्षापूर्वीचा कालखंड पाहिला तर डबल रेट त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि पशुखाद्याची गुणवत्ता सुद्धा तपासणं आवश्यक आहे. त्यामुळं गुणवत्ता नसल्यामुळं दुधाची घट त्या ठिकाणी होत चाललेली आहे. अशा सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी पशुखाद्याच्या येत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने देशातील प्रत्येक तालुक्यामध्ये दूध प्रक्रिया केंद्र उभे केले पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. मी ज्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतो असा आमचा हा नगर जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा दूध उत्पादन करणारा जिल्हा आहे, जो राज्याच्या दुग्ध उद्योगामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देतो. केंद्र सरकारने, अध्यक्ष महोदय बोलू द्या, पहिल्यांदाच उभा राहिलोय.
एक मिनिट, एक मिनिट, 2 minutes sir, wrapping up.
केंद्र सरकारने प्रायोगिक तत्वावर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात दूध प्रक्रिया केंद्र सुरू करावी. यामुळे तालुका स्तरावर विविध उत्पादने तयार करून स्थिर आणि सातत्यपूर्ण बाजार मिळण्यासाठी मदत होईल.
Please conclude.
परंतु वर्षाच्या या एक मिनिट बोलून द्या साहेब, आम्ही पण नवीन आलोय.
Nilesh ji, please conclude.
परंतु वर्षाच्या सुधारित अंदाजानुसार यापैकी फक्त 1500 कोटी खर्च झाले आहे. येथे एक अतिशय महत्त्वाची बाब शासनाच्या नजरेस आणून द्यायची आहे. नॅशनल कमिशन ऑन ॲग्रिकल्चर 1996च्या निकषानुसार दर 5000 जनावरांच्या मागे एक व्हेटरनरी दवाखाना किंवा पशुचिकित्सक असणे गरजेचे आहे. परंतु या निकषाचे पालन होताना दिसत नाही. सध्या सुमारे 1,07,000 पशुचिकित्सकांची गरज असताना केवळ 65,000 उपलब्ध आहे.
Thank you, Nilesh ji. Thank you. Honorable Member Arvind Sawant ji.
अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचा माझा एक शेवटचा मुद्दा आपल्या
Arvind ji.
Sir, wrapping 30 seconds.
ज्या शेवटचा अध्यक्ष महोदय, शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, दूध भेसळीसाठी आपण निर्बंध घालणे गरजेचे आहे.
Last, last, एक मिनिट, जल्दी बोलो.
त्यामध्ये कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
Important. Very.
छोट्या छोट्या मुलांना आज कॅन्सर सारखा आजार होत आहे, त्यावर कायदा करणं गरजेचं आहे, हेच या ठिकाणी सांगतो. आणि जास्तीत जास्त गोशाळा होणं आवश्यक आहे. त्यामुळं देशी गोवंश पालन करण्यासाठी शेतकऱ्यांना मासिक अनुदान देणे गरजेचं आहे.
Thank you. Thank you. Thank you very much.
Thank you.
आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
माननीय Arvind Sawant ji.